गरोदरपणात आपणा महिलांना आपल्यासोबत आपल्या पोटातल्या गर्भातल्या बाळाची देखील खूप काळजी घ्यायची असते. गरोदर स्त्री ही दोन जीवाची असते असं म्हणतात. तिच्या शरीरात एक हाडामासाचा जीव वाढत असतो, त्यामुळे ती बाई दोन जीवाची आहे असे म्हणतात. पण बुलढाण्यातील एका बत्तीस वर्षीय गरोदर महिलेसोबत एक वेगळाच प्रकार घडल्याचे समोर आले आहे. या महिलेच्या गर्भात असलेल्या बाळाच्या पोटात आणखीन एक बाळ असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे याबाबत फक्त बुलढाण्यातच नाही तर पूर्ण महाराष्ट्रात देखील आश्चर्य व्यक्त होत आहे. बुलढाण्यातील एक सामान्य रुग्णालयात ही गर्भवती माता सोनोग्राफी करण्यासाठी गेली असता तेव्हा हा प्रकार स-, समोर आलेला आहे. हा संपूर्ण एक प्रकार एकंदरीत आहे तरी काय, हा प्रकार पहिले कधी घडला आहे काय, बुलढाण्यातील या केसमध्ये डॉक्टरांचं काय म्हणणं आहे, सर्वांची माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप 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 मनापासून स्वागत करते. बुलढाण्यातली बातमी आपण पाहत आहोत. तर आतापर्यंत सांगितलेल्या माझ्या या माहितीवरनं तुमच्या लक्षात आलंच असेल, बुलढाण्यातील एक बत्तीस वर्षीय महिला जी गरोदर असल्याने सोनोग्राफी करण्यासाठी एका रुग्णालयात गेली असता एक वेगळाच प्रकार समोर आला आणि हा प्रकार सर्वांना आश्चर्यचकित करणारा आहे. तर आपण हीच संपूर्ण माहिती या व्हिडिओत पाहणार आहोत. पहिले सांगितल्याप्रमाणे आता पुन्हा सांगते, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर बुलढाणा जिल्ह्यातील मातोला तालुक्यातील एक बत्तीस वर्षीय महिला गरोदर असल्याने ती सोनोग्राफी करण्यासाठी आणि रुटीन चेकअपसाठी एका सामान्य रुग्णालयात जायची. अठ्ठावीस जानेवारीच्या दिवशी सुद्धा ती नेहमीप्रमाणे रुग्णालयात तपासणीसाठी गेली होती. या महिलेला आता आठ महिने पूर्ण झाल्याने तिला डॉक्टरांनी सोनोग्राफी करण्यासाठी सांगितले आणि तिची तपासणी पूर्ण झाल्यानंतर डॉक्टरांनी तिला एक सोनोग्राफी करून घ्या असं त्या महिलेला सांगितलं असता ती महिला सोनोग्राफी करण्यासाठी गेली. तेव्हा त्या महिलेच्या बा-, बाळाबाबत एक विचित्र गोष्ट डॉक्टरांच्या लगेचच लक्षात आली. त्यानंतर डॉक्टरांना खूप मोठा धक्का बसला. महिलेच्या पोटात जे पूर्ण वाढ झालेलं बाळ आहे त्या बाळाच्या पोटात देखील आणखीन एक बाळ असल्याचं डॉक्टरांना सोनोग्राफीत आढळलं. डॉक्टरांचा यावर विश्वासच बसत नव्हता. आपल्याकडून काही चूक होतीये का असे वाटल्या वाटत असताना त्यांनी सहकारी डॉक्टरांकडून देखील सोबत बोलवून घेतलं. ही माहिती कळताच शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर कैलास जीने, जीने जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी आणि स्त्री रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रशांत पाटील असे तज्ज्ञ डॉक्टर्स तिथे आले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्या महिलेची पुन्हा सोनोग्राफी करण्यात आली. अगदी बारकाईने ही सोनोग्राफी केली. केल्यानंतरही त्या गर्भातल्या त्या गर्भातल्या असणाऱ्या बाळाच्या पोटात आणखीन एक बाळ वाढत आहे यावर शिक्कामोर्तब झाला. यावर डॉक्टरांनी ही केस फिटस इन फिट असल्याचे सांगितले आहे. आता हे फिटस इन फिट म्हणजे नक्की काय हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर गर्भधारणेत बाळाच्या पोटात आणखीन एक बाळ वाढत असेल तर अशा अवस्थेला वैद्यकीय भाषेमध्ये फिटस इन फिट असे म्हणतात. थोडक्यात लहान गर्भाच्या पोटात आणखीन एक गर्भ असेल तर त्यांना फिटस इन फिट असे म्हटले जाते. आता फिटस इन फिट यामध्ये बाळाच्या पोटात असलेलं बाळ जिवंत असतं का? तर हो, पण ते शरीर म्हणून नाही तर शरीराचा एक रक्तमासाचा भाग म्हणून जिवंत असतं. याचाच अर्थ मी तुम्हाला उदाहरणार उदाहरण देते. तर उदाहरण द्यायचं झालं तर ज्याप्रमाणे एखादं ट्यूमर किंवा एखादी गाठ जशी शरीरात वाढत असते त्याचप्रमाणे हा रक्तमासाचा एक गर्भ त्या गर्भात असणाऱ्या बाळाच्या पोटात वाढत असतो आणि एक मांसल भाग तयार होत असतो. यालाच म्हणतात फिटस इन फिट. पण त्याला नॉर्मल बाळाप्रमाणे जेव्हा एक बाळ जन्म घेतं आईच्या गर्भातून त्या बाळाप्रमाणे मेंदू, हृदय, कान, डोळे असे कोणतेही अवयव नसतात. म्हणजेच महिलेच्या पोटात जे बाळ आहे ते बाळाच्या पोटातला गर्भ नसून एक गाठीचा गोळा आहे असं आपण म्हणू शकतो किंवा असं असू शकतं. तर असे डॉक्टरांचे म्हणणे आहे. तर फिटस इन फिटच्या घटना खूप दुर्मिळ असतात. यापूर्वीही भारतात नागपूर आणि कोलकाताच्या केसेस चर्चेत आल्या होत्या. तर असे होण्याचे कारण काय असे विचारले असता कॉन्जिनायटल अबनॉर्मॅलिटी हा प्रकार होत असल्याचं तज्ज्ञ डॉक्टरांकडून सांगितलं जात आहे. तर कॉन्जिनायटल अबनॉर्मॅलिटी म्हणजे थो सोप्या शब्दात सांगायचं तर जन्मदोष किंवा जन्मजात विसंगती. जुळ्या मुलांचा गुणसूत्रामध्ये काही अडचण असेल तर त्यांच्यात जी विसंगती असते अशीच काही विसंगती अशीच काही अडचण असेल तर त्यांच्यात ही विसंगती असते. काहीशी अशीच विसंगती या परिस्थितीत पाहायला मिळते. पण आता या परिस्थितीत पुढे काय होणार, पुढे या महिलेचं काय होणार असे प्रश्न उभे राहत आहेत.
पण डॉक्टरांना डॉ- परंतु डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार अशा वेळी उपचार करण्यासाठी बाळाची शस्त्रक्रिया करून त्याच्या पोटात असलेल्या गोळ्याला काढून टाकलं जातं. पण ही शस्त्रक्रिया खूप जोखमीची असते आणि यात मुख्य बाळाच्या जीवाला देखील धोका निर्माण होऊ शकतो. जर लवकरात लवकर या बाळाची शस्त्रक्रिया करून आतील बाळ काढून टाकलं तर या बाळाचे इनर नॉर्मल बाळांप्रमाणे चांगली वाढ होऊ शकते, असे तज्ज्ञ असे तज्ज्ञ डॉक्टरांचे म्हणणे आहे. तर आपण तर आपण देखील ईश्वराजवळ अशीच प्रार्थना करूया की हे बाळ आणि बाळंतीण सुखरूप पार पडू दे, यांचा जो प्रवास आहे सुखरूप हे बाळ या जगामध्ये आपलं पहिलं पाऊल टाकू दे. तर आपण हीच प्रार्थना करूया ईश्वराजवळ. तर तुमचे काय म्हणणे आहे? ह्याच्या आधी तुम्ही अशा कुठल्या गोष्टीबद्दल ऐकलेलं आहे का? तुम्ही असे असे कुठले किस्से ऐकलेले आहेत का जिथे असं काही घडलेलं आहे? तर ही जी घटना आहे आपल्या महाराष्ट्रातलीच आहे आणि एका रुग्णालयात हा सगळा प्रकार समोर आल्यानंतर सर्वांना आश्चर्य करणारी ही घटना आहे. तर या घटनेबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंट करून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. ब बाय आणि नमस्कार.